विटा नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात राजकीय वातावरण तापले असून माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पक्षाला नागरिकांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. भाजपाच्या विटा तालुका समितीतर्फे आयोजित इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून तब्बल 72 उमेदवारांनी प्रत्यक्ष हजेरी लावली, तर 17 उमेदवारांच्या प्रतिनिधींनी अर्ज सादर केले. या मुलाखतींमधून पक्षाच्या अंतर्गत लोकशाही प्रक्रियेला चालना मिळाली असून पक्षातील उमेदवारीसाठी निर्माण झालेली तीव्र स्पर्धा हा विटा तालुक्यातील भाजपच्या वाढत्या बळाचा पुरावा मानला जात आहे. विशेष म्हणजे या सर्व प्रक्रियेत माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांच्या नेतृत्वाला मिळालेली साथ आणि विश्वास स्पष्टपणे जाणवला. स्वच्छ भारत अभियानात देशपातळीवर प्रथम क्रमांक मिळवून विटा नगर परिषदेला गौरव प्राप्त करून देणारे वैभव पाटील हे नाव विटेकरांच्या मनात विकासाचे प्रतीक म्हणून रुजले आहे. त्यांच्या कार्यकाळात शहरातील स्वच्छता, पायाभूत सुविधा आणि सामाजिक उपक्रमांवर दिलेल्या भरामुळे त्यांना सर्वसामान्यांचा मोठा पाठिंबा लाभला आहे. वैभव पाटील यांच्या नेतृत्वात विटा शहर आणखी प्रगतीच्या मार्गावर जाईल, अशी भावना उमेदवारांसह कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. शहरातील तरुण, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांमधून त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची तयारी दिसून आली आहे. नगर परिषद निवडणुकीचे रंग आता चढू लागले असताना भाजपमधील ही उमेदवारीची हालचाल म्हणजे निवडणुकीचा शंखनादच ठरत आहे. वैभव पाटील यांच्या नेतृत्वाखाली पक्ष एकजुटीने आणि विकासाच्या अजेंड्यावर निवडणूक लढवण्यास सिद्ध होत आहे. पक्षनेते आणि कार्यकर्त्यांच्या उत्साहामुळे विटा शहरात राजकीय वातावरण उत्साही झाले आहे. विटेकरांच्या अपेक्षा उंचावल्या असून विकासाचा नवा अध्याय वैभव पाटील यांच्या नेतृत्वात लिहिला जाईल, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.